अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन आपण करत आहोत आणि आज आपण 11वा आणि 12वा या दोन अभंगाचं चिंतन करणार आहोत. 11वा अभंग असा आहे. हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले, तैसे नाम केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. माऊली असं म्हणतात, हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयासी क्षण मात्रे. काय झालं, एकदा एका मुलीचं लग्न झालं आणि ती आपल्या सासरी आपल्या घरी गेली. तेव्हा जेव्हा संध्याकाळी रात्र आणि काळोख होऊ लागला तेव्हा त्या गावातले सगळे लोक टोपल्या घेऊन एका ठिकाणी जमले. तिला कळेच ना नेमकं काय चाललंय इथे. त्या गावातनं दिवेच नव्हते आले तोपर्यंत. तर म्हणून काळोख जेव्हा पडला तेव्हा गावातली माणसं टोपल्यांमध्ये काहीतरी भरून आपल्या गावाच्या बाजूला डोंगरापडलीकडे असलेल्या दरीमध्ये फेकत होते. तेव्हा तिने विचारलं, तुम्ही काय करता? तेव्हा ते म्हणाले, आम्ही हा अंधार नेऊन त्या दरीमध्ये फेकतो. तेव्हा ती हसली आणि ती म्हणाली, तुम्ही कितीही अंधार हा नेऊन फेकलात तरी तो नाहीसा थोडीच होणार आहे. आणि मग तिने एक काडी उजळली आणि ज्योत लावली आणि वर्षानुवर्षापूर्वीचा जो आहे, हजारो वर्षापूर्वीचा अंधार हा नाहीसा झाला. तसंच माऊली म्हणतात, एक नाम घ्यायला तुम्ही सुरुवात करा, म्हणजे काय होईल की अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. पाप म्हणजे आत्मस्वरूपाचं जे आहे ते विस्मरण, ते तुमचं नाहीसं होईल. त्यासाठी गुरुकृपा तुमच्यावर होईल आणि एक दीप गुरुकृपेचा उजळला जाईल आणि हजारो वर्षांपूर्वीचा अंधार हा जो आहे जन्मोजन्मीचा तो नाहीसा होईल.
तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी, असं माऊली म्हणतात. असं आहे ना की अग्नीचं एक वैशिष्ट्य आहे की जी वस्तू पण अग्नीमध्ये टाकतो ना ती अग्नीच होऊन जाते. एक जुन्या काळातली गोष्ट आहे की तेव्हा एक जावई बापून सासूरवाडी आले आणि आल्यानंतर त्यांनी काय पाहिलं की पणत्या लागल्या होत्या. दिवाळ सण होता आणि तोपर्यंत त्यांनी ना पणत्या पाहिल्या नव्हत्या की पणत्यांमध्ये उजेड असा सगळीकडे पसरतो. त्यांना खूप छान वाटलं. पण आता कुणाला विचारायचं, बायकोशी बोलायची तर सोय नव्हती. म्हणून मग त्यांनी घरातल्या लहान मुलांना विचारलं, हे काय आहे, याला काय म्हणतात? तेव्हा लहान मुलं असं म्हणाली की कालच बाजारातून आमच्या बाबांनी सूर्याची पिल्लं आणलेली आहेत. तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि त्यांना वाटलं की सूर्याची पिल्लं आपल्या घरी असावी. म्हणून रात्री सगळेजण झोपल्यानंतर त्यांनी दोन उजळत्या पणत्या घेतल्या आणि मागे जी गवताची रास होती त्याच्या खाली लपवून ठेवल्या. पणत्या काय गवताच्या खाली लपवून ठेवल्या, सगळी रासच्या रास जळून गेली. सगळेजण धावले तेव्हा ते म्हणाले, अरे अरे, माझी सूर्याची पिल्लं सुद्धा जळून गेली. म्हणजे असं आहे. म्हणून माऊली असं म्हणतात, तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. आपली देहबुद्धी जी आहे ती नाहीशी होऊन जाते असं माऊली म्हणत आहेत. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे तेथे. आपल्या मनामध्ये जी अहंकाराची भूत बाधा असते ती क्षणात निघून जाते, कारण तो मंत्र असाच अगाध आहे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. याच्यामध्ये उपनिषदाची निंदा नाहीये, पण उपनिषद किंवा वेद हे जाणण्यासाठी आपल्याला शारीरिक, मानसिक, प्राणिक अशी पात्रता लागते, तरच त्याचा अभ्यास जो आहे तो फलद्रूप होतो, अन्यथा नाही. उच्चारण, आघात, मेधाशक्ती, स्वअध्ययन या हे काहीही त्यासाठी करू शकत नाही. त्यासाठी चित्तशुद्धी हवी असते आणि त्या चित्तशुद्धीसाठी जर नाम घेतलं तर आपल्याला हे सगळं साधू शकतं. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरी हा समर्थ आहे आणि तोच जे आहे तो मला नाम घेतल्यानंतर सगळं काही ज्ञान हा होणार आहे, कारण तो अतिशय अनेक अर्थांनी असा भरून वाहतो आहे असं माऊली या ठिकाणी म्हणतात. आता आपण 12व्या अभंगाचं जे आहे ते चिंतन करूया. तीर्थव्रत नेम भावे विण सिद्धी, वायाची उपाधी करीसी जना. भावबळे आकळे एरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी, परियाचा रवा घेता भूमीवरी. यत्न परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझे हाती.
तीर्थ व्रत नेम भावे विण सिद्धी वायाची उपाधी करीसी जनी. काय आहे, भावभक्ती जर नसेल तर व्रत, तीर्थ, नेम हे सगळं वाया जातं. काय होतं, माणसं, सगळीच माणसं समाजात वावरत असताना एक प्रकारचा मुखवटा घालून जो आहे तो जगत असतात. आतमध्ये ते जसे असतात तसे बाहेर असतीलच असं कुठे आहे? असं नाही. म्हणून काय होतं की व्रत केलं एखादं, म्हणजे समजा एकादशीचं व्रत केलं तर द्वादशीचं चिंतन होतं, कारण उपास असतो आणि मग खूप चिडचिड होते. म्हणून माऊली म्हणतात ती उपाधी आहे केवळ, त्यापेक्षा तुम्ही नाम घ्या असं माऊली म्हणतात. भावबळे आकळे एरवी नाकळे करतळी आवळे तैसा हरी. खूप स्पष्टपणे नाम घेतल्यानंतर जे आहे ते परमेश्वराचं दर्शन होतं. असं म्हणतात की श्रीकृष्णाच्या ज्या गोपी होत्या त्या हृदयातून श्रीकृष्णाला काढायच्या, आपल्या हातावर घ्यायच्या, त्याची भावबळानी अशी सुंदर पूजा करायच्या आणि पुन्हा त्याला हृदयामध्ये ठेवून द्यायचं. परी याचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. काय होतं, एकदा पारा सांडला ना, छोटी एक पाऱ्याची गोळी असते, ती सांडली की तिचे 25 तुकडे होतात. मग तो पारा गोळा करणं जे आहे ते अतिशय जड जातं. तसंच माऊली असं म्हणतात की आपलं मन जे असतं ते अनेक ठिकाणी दृश्यामध्ये वाटलं गेलं असतं. नुसते साधे डोळे बंद करून बघितलं तरी आपल्याला काय काय आठवतं, लहानपणचं, मोठेपणचं, भविष्य काळातल्या चिंता, कुणी कुणी माणसं उगवून येतात, कोणत्या कुठल्या आपत्ती ज्या भोगल्या असतील त्या उगवून येतात. मन हे सगळं असं दृश्यामध्ये सर्व ठिकाणी वाटलं गेलं असतं. ते गोळा करून आणायचं म्हणजे अतिशय कठीण असतं. त्याप्रमाणे जे आहे ते साधन आहे असं माऊली म्हणतात. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण दिधले संपूर्ण माझ्या हाती. माझे सद्गुरू निवृत्ती दास यांनी मला हा भगवंत जाणण्याची जी आहे ती योग्यता आणि पात्रता माझ्या ठाई निर्माण केली असं माऊली या ठिकाणी म्हणत आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.